या संपूर्ण प्रकरणाची माहिती आहे?
नमस्कार. अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमचे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे senior P I Shri Sayyad साहेब यांना अंमली पदार्थाच्या अनुषंगाने एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं त्यांनी ए पी I Gaikwad आणि डी बी पथकातील अंमलदार यांच्या मार्फतीनं सदर ठिकाणी छापा कारवाई केली. या कारवाईमध्ये भगतसिंग नगरमध्ये आपल्याला जवळपास दोन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे, जो की प्रतिबंधित अंमली पदार्थ आहेत. त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची एम डी अंमली पदार्थ ही आठ ग्रॅम मिळालेली आहे. त्याची किंमत जी आहे ते एक लाख साठ हजार रुपये आहे. ऐंशी हजाराची पाच ग्रॅम रंग रंगाची हिरोईन प्र हिरोईन हा एक ड्रग्ज प्रकार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला सोळाशे रुपयाच्या ॲनेक्स अँड्रेक्स कप सिरप ज्या आहेत त्या बॉटल्स मिळालेल्या आहेत. आणि जे थिनर असतं, जे की रुमालावर टाकून ते वास घेऊन नशा करण्याचा प्रकार आहे, याच्या आपल्याला जवळजवळ तीनशे चौतीस बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दिनांक तेवीस तारखेपर्यंत आपल्याला त्याची पी सी पी सी मिळालेली आहे.
या आरोपींवर सिरियल ऑफेंडर आहेत, किती गुन्हे आहेत आतापर्यंत?
यांच्यावर काही गुन्हे आहेत? यापूर्वी यामध्ये जो शरीफ सलीम शेख आहे याच्यावर एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आणि हा एकविसावा गुन्हा आहे. त्याची पत्नी जी आहे आसिया शरीफ शेख हिच्यावर एकूण चार गुन्हे दाखल झालेले आहेत.
सर, प्रतिबंधात्मक काय कारवाई भविष्यात त्यांच्यावर करता करणार आहात का? कारण वारंवार असे गुन्हे होत आहेत.
होय, या अनुषंगानं आम्ही योग्य त्या तरतुदी पाहून त्या अनुषंगानं त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कडक कारवाई करण्याचा आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे.
अल्पवयीन मुलांच्या हातामध्ये त्या थिनरच्या बॉटल्स दिसत आहेत, याबाबत आपण अन्न औषध प्रशासन किंवा इतर विभागाची मदत घेऊन काही कारवाई करणार आहात?
या अनुषंगानं विविध विभागाचं सहकार्य घेऊन त्या अनुषंगानं पुढे त्यांच्यावर काय कारवाई करता येईल, जो हा थिनरचा जो प्रकार आहे हा एन डी पी एसच्या कक्षेमध्ये येतोय का आणि येत नसेल तर त्या अनुषंगानं कोणत्या पद्धतीनं कारवाई करता येईल या अनुषंगानं सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत.